आमच्यासोबत जोडलेले राहा. दरम्यान मुंबईतनं एक मोठी बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. दिल्ली स्फोटाची एकीकडे अमित शहांनी दखल घेतल्यानंतर त्या पद्धतीची सगळी माहिती जाणून घेतल्यानंतर आता मुंबई सुद्धा मोठ्या प्रमाणात अलर्ट मोडवर आहे. चर्चगेटमध्ये जे फेरीवाले बसतात त्या सगळ्या फेरीवाल्यांना हटवण्यास आता सुरुवात केलेली आहे. चर्चगेटचा जो परिसर आहे, रेल्वे स्टेशन बाहेरचा परिसर असेल, तिथे मोठ्या प्रमाणात फेरीवाले असतात आणि त्या सगळ्या फेरीवाल्यांना हटवण्यास आता सुरुवात झालेली आहे. मुंबई सुद्धा आता अलर्ट मोडवर असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. या क्षणाची सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची बातमी आपण बघतोय. दिल्ली स्फोटानंतर आता देशभरात अलर्ट जारी केलेला आहे. राजधानी दिल्ली स्फोटानं हादरल्यानंतर आता मुंबईत सुद्धा त्याचे पडसाद उमटताना आपल्याला बघायला मिळत आहेत. मुंबईतली ही दृश्य आपण आपल्या टेलिव्हिजन स्क्रीनवर बघतोय. मुंबईतली ही चर्चगेट रेल्वे स्थानकाबाहेरची दृश्य आहेत. चर्चगेट रेल्वे स्थानकाबाहेर मोठ्या प्रमाणात फेरीवाले बसतात आणि त्या सगळ्या फेरीवाल्यांना हटवायला आता सुरुवात केलेली आहे. मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा आपल्याला तिथे बघायला मिळतो. या क्षणाची एक मोठी अपडेट आपण बघतोय. दिल्ली स्फोटानं हादरल्यानंतर संपूर्ण देशभरात त्याचे परिणाम जाणवायला सुरुवात झालेली आहे. एकीकडे उत्तराखंड असेल, उत्तर प्रदेश असेल, अलर्ट मोडवर आहे आणि आता आपण बघतोय मुंबईत सुद्धा अलर्ट मोडवर असल्याचं बघायला मिळतंय. मुंबईतला चर्चगेट हा रेल्वे स्टेशन परिसर अत्यंत महत्त्वाचा असा हा परिसर, मोठ्या प्रमाणात गर्दी असते. ऑफिसेस सुटण्याची वेळ मोठ्या प्रमाणात इथे आता गर्दी जमलेली असते आणि आता चर्चगेट स्टेशन बाहेरच्या सगळ्या फेरीवाल्यांना हटवायला सुरुवात केलेली आहे. संपूर्ण परिसर सुद्धा आता रिकामा करायला सुरुवात केलेली आहे. दरम्यान आपण